सागरी मार्गावर अतिशय महत्त्वाचा किल्ला असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच सत्तांनी तो किल्ला आपल्या सत्तेत असावा यासाठी बरेच प्रयत्न केलेले आहेत. बरेच या ठिकाणी युद्धसुद्धा झालेले आहेत. जय शिवराय मित्रांनो, आज पालघर जिल्ह्यात असलेल्या महत्त्वाचे गड जे महाराजांचे जे सागरी किल्ले होते त्यांच्यावर सागरी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी जे किल्ले होते त्या किल्ल्यावर भेट द्यायला आपण जात आहोत. त्यातला प्रमुख आणि महत्त्वाचा पहिला किल्ला असणार आहे आपला शिरगावचा किल्ला, त्याच्यानंतर माहीमचा किल्ला आणि जमलं तर आपण केळवे बीच पण आपण केळव्याचा किल्ला सुद्धा आज आपण करणार आहोत. सो चला.
सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी उत्तर कोकणामध्ये समुद्रातील मालवाहतूक जहाजांवर नियंत्रण ठेवण्यासाठी समुद्राच्या जवळ जे किल्ले बांधले त्यातला हा अतिशय महत्त्वाचा शिरगावचा किल्ला. गडाचा मुख्य दरवाजा हा गोमुखी आकाराचा आणि ज्या ज्या ठिकाणी लाकूडकाम होतं ते ते पुन्हा सुस्थितीत या ठिकाणी गडाचं संवर्धन करून याचं प्राचीनत्व राखलं गेलं आहे. गडावर पाहण्यासाठी खूप सुंदर सुंदर वास्तू आहेत. त्यातलाच हा एक महादरवाजा. येथून आपण गडात प्रवेश करतो.
आता या गडात प्रवेश केला आपण. या महादरवाजातून आपण एंट्री केली. एकच दरवाजा आहे या गडाला आणि इथून वरती जाण्यासाठी आपल्याला हा मार्ग आहे. तर आपण इथूनच सुरुवात करू. या ठिकाणी लिहिलं आहे की कार्यालयीन दालने. त्याच्या आधी या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचा हौद दिसतोय. मस्त असे त्याला जाळी मारले. छान असे या ठिकाणी ठिकठिकाणी दरवाजे बसवण्यात आलेले आहेत. आपण जो खाली दरवाजा बघितला होता ना, तो दरवाजाची ही रूम आहे आणि तिला एंट्रन्स इकडनं पण आहे आणि पायऱ्या चढून आलो ना तर या साईडला पण आपल्याला दिसतंय. छान पायऱ्या आहेत वरती यायला आणि चारही या साईडला असे छोटे मोठे रूम आहेत. त्यावेळेचे जे सरदार वगैरे असतील तर त्यांचे काम करण्याचं किंवा या किल्ल्याचे जे महत्त्वाचे कार्यालय आहेत या ठिकाणी या किल्ल्यावर.
सतराशे सदोतीसमध्ये बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी उत्तर कोकणातील पोर्तुगीजांच्या मुलखावर स्वारी केली. त्यावेळी मराठा सैन्याने या किल्ल्याला वेढा दिला. पण डिसेंबर सतराशे सदोतीसला पोर्तुगीज सेनापती पेद्रू डमेल याने हा वेढा मोडून काढला.
नक्षीपूर्ण दालन असं या ठिकाणी याला नाव दिलं आहे. आणि सुंदर असं या ठिकाणी या गडाचं संवर्धन झालेलं आहे ते आपल्याला दिसतं या ठिकाणी. बघा, सुंदर हे लाकडी खांब रोवून पुन्हा जुन्या पद्धतीचं काम केलं गेलं. या ठिकाणी सगळं लाकडी सागाच्या याच्यात या याला स्लॅब एक म्हणा हा देण्यात आलेला आहे या ठिकाणी. आणि इथून सुंदर असा हा नजारा गडाचा दिसतोय. हा दरवाजाचा वरचा भाग आणि या वरच्या भागाला बघा चारही साईडने आपल्याला समोर शत्रूवर नजर ठेवता येईल असा हा या प्रत्येक ठिकाणी मारजंग्या बोला किंवा नॉर्मल अशा जंग्या आहेत, हे सर्व दिलेले आहेत या ठिकाणी. आणि याच्या बाजूला जे दोन मनोरे आहेत हे दुमजले आहेत. या ठिकाणी या मनोऱ्यामध्ये जायला एक छोटा रस्ता दिलेला आहे, दरवाजा आहे आणि त्याच्या बाजूने आपल्याला या तीन जंग्या आणि तीन एक दोन हां एक दोन तीन जंग्या आणि या तीन मारजंग्या या ठिकाणी बघा या वेगळ्या आहेत आणि या तोफेच्या या छोट्या मोठ्या जंग्या आपल्याला या ठिकाणी दिसतात. आता इथून आपल्याला हा महादरवाजाचा भाग दिसतोय, बघू शकता. या जंगीतून प्रॉपर हा महादरवाजा आपल्याला दिसेल. इथून आपण वरती आलो, इथून आपण गडात प्रवेश केला. इथून परत बाहेर पडलो तर आपल्याला वरच्या मजल्यावर जायला सुद्धा इथं पायऱ्या आहेत. हे बघा, या दुसऱ्या मजल्यावर जायला पायऱ्या आहेत. आणि वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे एक टेहळणी बुरुज, हा जो गडाचा महत्त्वाचा एकदम टेहळणी बुरुज, हा दुमजली आहे. आपण खालच्या मजल्यातून पुन्हा वरती आलो आणि याला बघा तर सुंदर असं हे काम केलेले नक्षीकाम बघू शकता. या ठिकाणी या बुरुजाला सुंदर असं नक्षीकाम करून सजवण्यात आलेलं आहे. हा दुमजली, पुन्हा वरती त्याचं छान असं काम बारकाईने केलेलं आहे, संपूर्ण हे दगडाचं काम आहे. त्यानंतर आपण बघू शकता ज्या दरवाजातून आपण एंट्री केली त्याच्या समोरच अगदी आपल्याला हा समुद्र दिसतोय. आपण बघू शकता की या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा हा शिरगावचा किल्ला समुद्री मार्गावर दळणवळण याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आणि याचा दबदबा या ठिकाणी त्यावेळेस होता. सोळाव्या शतकात अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका या, अ, शिरगावच्या किल्ल्याने बजावलेली आहे. त्यामुळे हा इतका प्रसिद्ध किल्ला आहे. त्या ठिकाणी आज आपण आलोय.
गडाचा दुसरा बुरुज आपण करतोय आणि हा अतिशय महत्त्वाचा टेहळणीचा बुरुज. या ठिकाणी बघू शकता का इकडचा संपूर्ण जो परिसर आहे, जो आपण शिरगावचा जो आत्ताचा परिसर बघतो तो संपूर्ण परिसर या दुमजले म्हणजे एक बुरुज आहे त्याच्यावरती आणखीन दोन मजले बांधलेले आहेत वरचा वरतून लक्ष ठेवण्यासाठी. तर इथे जाण्यासाठी सुद्धा आपल्याला इथून पायऱ्या आहेत, हे बघा एकदम छोटासा दरवाजा आहे, जेमतेम एक माणूस मालेगावला. दुसऱ्या मजल्यावर जायला पण इथूनच रस्ता आहे. दुसरा मजला म्हणजे अगदी टॉप फ्लोअर बघू शकता. आता आपण या बुरुजाच्या अगदी वरच्या फ्लोअरला आलेलो आहे. इथून संपूर्ण परिसर आपल्याला दिसतो.
सतराशे सदोतीसमध्ये झालेल्या मराठी आणि पोर्तुगीज या युद्धात प्रचंड जीवितहानी झाली. यात पोर्तुगीजांचं सैन्य थेट मराठ्यांवर चालून गेले आणि मराठा सरदार प्रतापराव ठार झाला. पण तरीही मराठे डगमगले नाही आणि मोठ्या जिद्दीने त्यांनी हा गड एक जानेवारी सतराशे एकोणचाळीसला या गडावर विजय मिळवला.
आलोय या बुरुजावर सुद्धा एकदम टॉप फ्लोअरला येण्यासाठी हे छोटे छोटे असे दरवाजे आहेत. सुंदर काम आहे या ठिकाणी. आणि या बुरुजाचं मुख्य काम की हा जो परिसर दिसतो तुम्हाला, या परिसरावर शत्रूवर नजर ठेवण्यासाठी या बुरुजाचं काम होतं. हा महादरवाजाचं रक्षण करण्यासाठी तो बुरुज आहे आणि तिकडचा बुरुज आपला समुद्राच्या दिशेने ते दोन बुरुज आहेत. म्हणजे टोटल या किल्ल्याला एकूण मोठे चार बुरुज आणि एक सेपरेट हा दरवाजासाठी पाचवा बुरुज.
गड मराठ्यांच्या ताब्यात आल्यानंतर गडामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने काही बदल करण्यात आले. त्यात प्रामुख्याने गोमुखी आकाराचा महादरवाजा आणि बुरुजांची ही बांधणी होती.
आपण आता गडाच्या तिसऱ्या बुरुजावर आहे आणि या बुरुजाचं काम थोडं वेगळं आहे. हा संपूर्ण गोलाकार आहे, वर्तुळाकार बुरुज आपण पाहतोय, पण या बुरुजावर एकमेव या गडावर भुयारी मार्ग आहे, तो मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. पुढे आपण या आहे ना या जंग्या बघून घ्या, तोफ जंग्या. आणि या ठिकाणी बघा या तेल वगैरे टाकण्याचे त्या सुद्धा जंग्या या ठिकाणी आहेत, हे बघा. आणि या मोठे ज्या दिसतात ना तुम्हाला, ह्या ज्या जंग्या आहेत ना, या तोफ जंग्या. या ठिकाणी तोफ होती, ती संपूर्ण कुठे पण आपल्याला मारा करत असं या ठिकाणी फिरवली जायची, याच्यामुळं हा संपूर्ण गोलाकार बुरुज आपल्याला पाहायला मिळतो. आणि जो मी तुम्हाला भुयारी दरवाजा बोललो या गडावर आहे आणि या बुरुजावर आहे, त्याला मार्ग या ठिकाणी बघा, त्याला सुद्धा एकच माणूस जाईल असा हा रस्ता आहे. आणि हा जो मार्ग आहे हा आपल्याला म्हणजे गडाच्या खाली जातो, असा हा भुयारी मार्ग. आपण या भुयारी मार्गातून उतरून बघू कितपत जाता येते आपल्याला. बघू शकता या ठिकाणी आपण आलो तर आपल्याला हे पूर्ण दालन दिसतंय. आणि याला बघा या ठिकाणी पण एक दरवाजा आहे, इथे एक जंगी आहे, पुन्हा इथे पण एक दरवाजा दिसतोय आणि इथे पण एक दरवाजा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा या ठिकाणी कसं आहे बघा, कसं गुपित केलेला दरवाजा दिसतोय. तर इथं पुढे जायला म्हणजे अवघड आहे, पण जाऊन बघतो. हा इथून खाली उतरायला चान्स वाटतं. आ, या ठिकाणी ना ही रूम आहे, तिला एक या ठिकाणी अशी जंगी दिलेली आहे. अशा प्रकारे हे आपण भुयारी दरवाजा येते, पण आता आपल्याला वरचा फिरायचा नाही, त्याच्यामुळं आपण खाली नाही जाणार आहे, कारण इथून जर गेलो तर इथून खाली उतरू आपण डायरेक्ट. हे बघा उजेड दिसतोय, म्हणजे याचा अर्थ ठीक आहे, व्यवस्थित दरवाजा आहे, वापरत आहे. पुन्हा आपण आता वरती येऊ. सागरी किल्ला असल्यामुळं याला बुरुजाच्या वरती जायला पण रस्ता आहे. या ठिकाणी या पायऱ्या दिलेल्या आहेत. शत्रू आपल्या नजरेतून चुकता कामा नये त्यासाठी संपूर्ण परिसर आपल्या नजरेत आहे, यासाठी पूर्ण काळजी घेतलेली आहे. बघू शकता या ठिकाणी बुरुजांच्या वरती जायला सुद्धा मार्ग दिलेले आहेत. आणि आपण जिथे उभं आहे त्याच्या खालीच भुयारी दरवाजाला मा भुयारी दरवाजाचा हा मार्ग आहे.
गडावरचा चौथा बुरुज आणि याला नाव दिलं आहे पोर्तुगीज बुरुज इतिहासकालीन. तर हा बुरुज बघा, याचं काम वेगळं आहे. हा गोलाकार पण नाही आणि आयताकृती पण नाही आहे. या ठिकाणी बघितलं तर हा अंतर थोडासा गेलाय, नंतर असा क्रॉस झालाय, नंतर नंतर परत इकडे आलाय. हा त्रिकोणी पण नाही, चौकोनी पण नाही, आयताकृती पण नाही. वेगळ्या पद्धतीचं या बुरुजाचं काम आपल्याला दिसतंय आणि त्याचं स्लॅबचं काम अतिशय सुंदर आपल्याला अजून पाहायला मिळतं. इथून समुद्राचा छान आवाज येतोय. आपण बीचवर जाणारच आहे थोड्या वेळात. मागच्या वेळेस आहे ना इथे आलो होतो, याला हा स्लॅब नव्हता. आता सुंदर स्लॅब बनवला आणि ही रूम आपल्याला बाहेरची, ही रूम पाहायची आहे. गडाची सुंदररित्या या ठिकाणी डागडुजी संवर्धन अतिशय सुंदर झालेलं आहे आणि अवश्य आपण पण या गडाला भेट द्या. भुईकोट किल्ला आहे, सुंदर किल्ला आहे आणि बघण्यासारखं दाखवण्यासारखं या गडावर भरपूर काही आहे. तर येऊन नक्की या गडाला भेट द्या आणि या गडाचा हा जो इतिहास आहे तो प्रत्यक्षात पहा, अशी Trekker Krishna आप-, आम्ही तुम्हाला विनंती करतो. गडामध्ये आहे ना एक सुंदर झाड आहे आणि तो या गडाची अजून शोभा वाढवतोय मातीसाठी. पण झाडाचं आकर्षण बघा ना तुम्ही, बघा या ठिकाणी, आणि त्याला फळं पण आलेले आहेत. तर कसलं झाड आहे हे सांगू शकत नाही मी, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. हे बघा अशी फळं आहेत आणि ब्राऊन कलरचे झालेत ते. शेवटच्या आणि महत्त्वाच्या बुरुजावर आहे. इथे सुंदर अशी तोफ ठेवलेली आहे आणि तोफगाड्याच्या पावित्र्य रका. नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर आपण तोफेवर कधी कधी बसून कसे पण फोटो काढतो, तर आपण त्याचा आदर पाळा आणि या तोफेचा आदर ठेवून त्या हिशोबाने तसेच फोटो काढा. सुंदर अशी तोफ आहे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ही प्लास्टिकमध्ये पॅक करून ठेवलेली आहे सध्या. पण तोफेचा जे तुम्ही काम बघाल, बघा लाकडाचं सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, चाकं वगैरे छान आहेत आणि ही मोठी तोफ आपल्याला समुद्राच्या दिशेने तोंड करून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर या बुरुजावरून आपण खाली उतरू आणि ते खालच्या थोड्याशा वास्तू राहिल्यात त्या बघून घेऊ. काही खालचे रूम्स आहेत ते बघू. तिथून पण वरती चढायला पुन्हा शिड्या दिलेल्या आहेत, म्हणजे या ठिकाणी चढायला दोन जिने आहेत तसे. आणि आपण जो भुयारी दरवाजा बघितला होता तिकडं, इथं जो आपण या बुरुजावर भुयारी दरवाजा बघितला होता तो इथं खाली निघतोय, तो पण आपण बघून घेऊ आता लगेच.
हे सैनिकांचं राहण्याचं ठिकाण, म्हणजे सैनिकांच्या निवासस्थान या ठिकाणी बघू शकता. आपण जे वरती होतो ना मगाशी, त्याला खालचा बेस हा पूर्ण लाकडाचा आहे, त्याच्यामुळं अतिशय टिकाऊ. आणि या भिंतीपासून जे मागं आपल्याला झाडं दिसत होते त्या झाडांकडे यायला सुद्धा या ठिकाणी हे दरवाजे दिलेले. हा एकमेव दरवाजा आहे, बाकी रूम्सला दरवाजा नाही. बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे पण तो बुरुज आपण बघितला, जो तोफेचा बुरुज होता तो इथे. आणि या झाडांना कुठेही धक्का लागणार नाही याची संपूर्ण काळजी घेतलेली आहे. अशा प्रकारे हा बाहेरचा भाग किल्ल्याचा आणि हा एक दरवाजा किल्ल्याला, पण याचा आउटर कुठेही नाही आहे, तटबंदी घातलेली आहे पूर्ण बाहेरून परत. आणि हे ते झाडाचे फळं मी तुम्हाला बोललो ते. आता आपण बाजूचे रूम बघून घेऊ. आता इथे बघा, त्याच्या बाजूलाच एक आणखीन एक मोठी रूम आहे, बरीच मोठी रूम आहे. यालासुद्धा डबल आहे. या ठिकाणी जो बुरुज आहे ना, त्या बुरुजाच्या खालीसुद्धा एक अंडरग्राऊंड रूम केलेली आहे. आणि ही पण रूम लगभग तेवढीच आहे, ही जेवढी आहे ना तेवढीच ही पण आहे. असे दोन मोठे रूम आहे तिथं. आणि ती एक मोठी रूम्स आपण बघितली. या गडावर ही सैनिकांसाठी सुद्धा पाण्याची व्यवस्था गडाच्या आतमध्येच केलेली आहे. त्याच्यामुळं कधी वेढा जर पडला तर सगळं अन्नधान्य, पाणी या तीन गोष्टी गरजेच्या आहेत, त्या गरजेच्या वस्तू या गडातच ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी एक दालन आहे आणि त्याच्याच बाजूला हे पुरातनकालीन शौचालयसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतं. भुयारी बुरुजावर जो दरवाजा आहे, गडाचा जो बाहेरचा एकमेव दरवाजा आहे, म्हणजे गडाला एक चोर दरवाजा बोलतात ना त्यापैकी, तर तो या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, यांच्या समोर तुम्हाला ते अशा क्रॉसमध्ये तुम्हाला लवकर समजून पण येणार नाही की इथे दरवाजा होता. त्यालासुद्धा हा डबल लेअर टाकून या ठिकाणी दुसरा एक दरवाजा होता, म्हणजे हा जन भक्कम दरवाजा करण्यात आलेला आहे या ठिकाणी त्यावेळेचा. आगळसुद्धा बघू शकता याला टाकलेली आहे. आता आपण काय करू, जो भुयारी दरवाजा आहे तो कुठे उतरतो तो तुम्हाला दाखवतो. आता हा जो दरवाजा दिसतोय ना, या ठिकाणी तो भुयारी दरवाजा आपल्याला खाली उतरतो.
अरे साठवणी.
इथं भुलभुलैया तुम्हाला बोलवतो ना त्या प्रकारचा या ठिकाणी असे हे आहेत बघा. आपण तिथून भुयारी दरवाजा बघितला तो डायरेक्ट या ठिकाणी खाली उतरतो. म्हणजे वरती आपला काय बोलतात बुरुजावर काही दारुगोळा हे ते वगैरे लागत असेल ते या ठिकाणी या रूममध्ये ठेवण्यात यायचं आणि मग इथून लगेच ताबडतोब वरती पोहोच करण्यात यायचा आतल्या आतच. अशा पद्धतीने ते या त्यावेळेस हे आपण काम बघतोय.
हा सागरी मार्गावर अतिशय महत्त्वाचा किल्ला असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच सत्तांनी तो किल्ला आपल्या सत्तेत असावा यासाठी बरेच प्रयत्न केलेले आहेत. बरेच या ठिकाणी युद्धसुद्धा झालेले आहेत आणि बरेच जीवसुद्धा गेलेले आहेत. असा हा शिरगावचा किल्ला आणि भरभक्कम हा अजिंक्य किल्ला. आपण या ठिकाणी जो आलोय या पायऱ्यावरती, त्याच्या खाली सुद्धा आणखीन या ठिकाणी रूम्स आहेत. त्या रूम बघायच्या आहेत आता आपल्याला. एका देवड्यांप्रमाणे या ठिकाणी आपण या रूम बघू शकतो. अशा दोन रूम या ठिकाणी आपल्याला या लाकडी आपला या दगडी जिन्याच्या खाली आपल्याला दोन रूम पाहायला मिळतील. सेम तिकडे पण आपल्याला तसंच आहे, पण त्यांचं काम वेगळं आहे, यांचं काम वेगळं होतं. असा प्रत्येक गरजेच्या वस्तू या ठिकाणी वास्तू त्याप्रमाणे बनवलेल्या आहेत. जय शिवराय मित्रांनो, आपल्या व्हिडिओ या ट्रेकिंग ग्रुपच्या कशा वाटतात कमेंट करत जा. आणि हा शिरगावचा किल्ला आपला संपूर्ण बघून झालेला आहे आता, आणि आता आपण निघतोय शिरगावच्या बीचकडे. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन ट्रेकला नवीन ॲडव्हेंचरमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. इथून आपल्याला गड दिसतोय आणि गडाच्या अगदी समोरच हा शिरगावचा बीच आपल्याला दिसतोय. आणि आता या बीचवर आता आपण आलेलो आहे.